पुरुषांमध्ये सर्वातआधी ही गोष्ट पाहतात महिला. तर ते बघूया आपण कोणत्या महिला कोणत्या पुरुषांकडे आकर्षित होतात हे आचार्य चाणक्य त्यांच्या चाणक्य नीतीमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. महिला आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी कित्येक पुरुष वेगवेगळे फंडे आजमावतात, पण आचार्य चाणक्य यांनी चाणक्य नीतीमध्ये महिलांना पुरुष कसे आकर्षित होतात ते पण सांगितलेले. महिला कोणत्या पुरुषाकडे आकर्षित होतात हे आधीच सांगून त्यांनी ठेवले आहे आपल्या चाणक्य नीतीमध्ये. यथा चतुर्भी कनक परिच्छते निर्वचन छेदन ताप दाने तथा चतुर्भी पुरुष परिच्छते श्रुतेन शीलेन गुणेन कर्णमा. हा श्लोक आहे. या चाणक्य नीतीमधील या श्लोकात पुरुषांच्या त्या गुणाचा उल्लेख केला आहे जे महिलांना आवडतात. चाणक्य नीतीनुसार जो पुरुष आपली पत्नी किंवा गर्लफ्रेंड प्रती प्रामाणिक असतो, परिस परिस्थितीकडे वाईट नजरेने पाहत नाही, अशा पुरुषांकडे महिला नक्की आकर्षित होत. शांत, सरळ, सौम्य स्वभावाच्या पुरुषावर महिलांचा जीव लवकर जडतो. महिला रूपापेक्षा व्यक्तिमत्वाला महत्त्व देतात. पुरुषांचं रूप नाही तर मन पाहून त्या आकर्षित होतात. आपलं म्हणणं समोरच्याने ऐकावं असं कुणाला वाटणार नाही. महिलांनी असाच जोडीदार हवा असतो जो चांगला श्रोता असेल, त्यांचं सर्व तो ऐकेल. तर मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनला नक्की दाबा.